दुधाळ जनावरांचं संगोपन आणि संवर्धन करणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर निरोगी आयुष्यासाठी वनभाज्यांचा आहारात समावेश असायला हवा, असं मत देशभूषण शिक्षण संस्थेचे संचालक नरेंद्र देसाई यांनी व्यक्त केलं. महावीर महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित वनभाज्या आणि वनचारा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. Kolhapur आतील महावीर महाविद्यालयात सण उत्सवातील वनभाज्या आणि वनचारा संवर्धन प्रदर्शन भरवलंय. यंदाचं वर्ष आंतरराष्ट्रीय दुधाळ जनावर संवर्धन वर्ष घोषित झाल्यामुळं हा महोत्सव घेण्यात आलाय. या महोत्सवाचं उद्घाटन देशभूषण शिक्षण संस्थेचे संचालक नरेंद्र देसाई यांच्या हस्ते आणि अखिल भारतीय चारा संशोधन केंद्राचे माजी तांत्रिक अधिकारी कृष्णात कोकाटे यांच्या उपस्थितीत झालं. भारतीय संस्कृतीमध्ये असणाऱ्या विविध सण उत्सवांचं महत्त्व आणि त्याचे पर्यावरणाला होणारे फायदे याविषयीची माहिती निसर्गमित्रचे अनिल चौगुले यांनी दिली. दुधाळ जनावरांचं संगोपन आणि संवर्धन करणं काळाची गरज आहे, असं नरेंद्र देसाई यांनी नमूद केलं. वनभाज्या आणि वनचाऱ्याचं सूक्ष्म विश्लेषण करून त्यांचे स्रोत, महत्त्व, व्यापकता आणि मानवाच्या आरोग्यावरील होणारे दूरगामी परिणाम याविषयीची माहिती अखिल भारतीय चारा संशोधन केंद्राचे माजी तांत्रिक अधिकारी कृष्णात कोकाटे यांनी दिली. यावेळी Kolhapur जिल्ह्यामध्ये आढळणाऱ्या विविध वनभाज्या, वनचाऱ्यांचं माहितीपर सादरीकरण करण्यात आलं. या महोत्सवात 75हून अधिक वनभाज्या तसंच 50हून अधिक वनचारा मांडण्यात आलाय. यावेळी पाककला स्पर्धा आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन झालं. या प्रदर्शनात मोबाईल वापराचा अतिरेक, मोबाईल टॉवरमुळे निर्माण होणाऱ्या लहरींचं मानव आणि इतर प्राण्यांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणामाचं मॉडेल सादरीकरण लक्षवेधी ठरलं. कार्यक्रमाला प्राचार्य doctor Rajendra Lokhande, doctor Ravindra Mirajkar, doctor Sandeep Nalawade, प्राध्यापक नम्रता शिगे, प्राध्यापक श्रुती गिजवणेकर, प्राध्यापक प्रतिराज मोरे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. सोमवारपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे.